सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे त्रेचाळीस भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ही स्टोरी पहिल्यापासून ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता तन्वी खूप उतावीळ झाली होती अर्जुनजवळ झोपण्यासाठी, पण अर्जुन मात्र शांत होता. स्वतःवर संयम ठेवून होता. संयम फक्त तिलाच ठेवता येतो की काय? इतकं प्रेम करत होती माझ्यावर, तरीही एका शब्दानंही बोलली नाही. मग मीही दाखवतो आता तिला स्वतःवर संयम ठेवून, असं तो मनात म्हणाला आणि हसतच पुन्हा स्टडीमध्ये जाऊन बसला, फाईलमध्ये डोकं घालून. आता ती झोपत नव्हती. सारखा सारखा त्याचा चेहरा तिला आठवत होता. आता बारा वाजत आले होते आणि तन्वी मॅडमना काही केल्या झोप येत नव्हती. त्यानं तिची झोपच उडवली होती. काय करावं तिला कळेच ना. पुन्हा जाऊ का स्टडीमध्ये? पण नको, तो म्हणेल की आत्ता झोपली होती आणि लगेच कशी उठली. पण ती स्टडीमध्ये खरंच झोपली होती. पण त्याने तिला मिठीत उचलून घेतलं आणि त्याच्या स्पर्शाने तिच्या प्रणयी भावना जागृत केल्या होत्या. त्याच्या बोटांचा स्पर्श तिच्या उघड्या कमरेवर झाला आणि ती जागी झाली होती. पण मुद्दाम डोळे मिटून झोपेचं सोंग घेतलं होतं तिनं. अर्जुनने मात्र ती खरंच झोपली आहे आणि सोफ्यावर तिची व्यवस्थित झोप होणार नाही म्हणून तिला उचलून तिच्या बेडरूममध्ये झोपवलं होतं. आणि आता तन्वी बारा वाजले तरी टक्क डोळे उघडे ठेवून तशीच पुन्हा इकडे तिकडे पाहत बसली होती. ती रूम आता तिला खायला उठत होती. अजिबात म्हणजे अजिबात इच्छा नव्हती तिची तिथे झोपायची. आणि तिचं लक्ष खिडकीकडे गेलं आणि तिला खिडकीच्या पडद्यामागे एक पाल दिसली. तिला पालीची तर खूप भीती वाटत होती. पाल हा जगातला सर्वात घाणेरडा प्राणी अशी ती म्हणायची आणि ती खूप मोठ्याने ओरडायला लागली. तशी ती पाल हळूहळू भिंतीवरून कपाटाच्या मागे आली आणि कपाट बेडच्या जवळच होतं. तन्वी झोपलेली उठून बेडवर चढली. तिचं ओरडणं चालूच होतं आणि तिचा गोंधळ ऐकून अर्जुन धावतच तिच्या बेडरूममध्ये आला आणि तिने पळतच जाऊन त्याला मिठीच मारली आणि तिच्या अशा ओरडण्याने गोंधळून गेलेला, घाबरून गेलेला अर्जुन तिच्या मिठीने आणि तिच्या स्पर्शाने बेधुंद झाला होता. आज तन्वीने लग्न झाल्यापासून मारलेली पहिलीच घट्ट मिठी. ती जो डोळे झाकून तशीच बसली होती. त्याने मात्र सरेंडर केल्यासारखे दोन्ही हात वर केले होते आणि मनात म्हणाला, कशाला उगीच तिला हात लावा, तिची तयारी नसताना उगाच तिला हात लावायचो, मिठीत घ्यायचो, रोमॅन्टिक व्हायचो, पुन्हा त्याच्या भावना अनावर व्हायच्या आणि पुन्हा तिने मी तयार नाही असं म्हणायचं आणि त्याच्यापासून दूर जायचं. त्यापेक्षा नकोच. आता मनाला घातला आहे ना आवर, तसाच घालायचा. म्हणून त्यानं तिला हात लावला नाही आणि तसाच तिला म्हणाला, तन्वी शांत हो आणि काय झालं ते सांग. आणि तन्वी घाबरतच म्हणाली, मला मला भीती वाटते. आणि अर्जुनला आश्चर्य वाटलं आणि तो म्हणाला, आता कशाची भीती वाटते ते सांगशील की नाही? भूतबीत बघितलंस का काय एखादं?
का वाईट स्वप्न पाहिलं तू? आणि तन्वी म्हणाली, नाही, भूत नाही आणि स्वप्नही नाही, पाल पाल आहे तिकडे, ती घाबरतच म्हणाली. आणि अर्जुन खूप मोठ्याने हसायला लागला आणि मनात म्हणाला, वाघीण पालीला घाबरते, आज पहिल्यांदाच ऐकलं. पण खरंच ही पालीला घाबरली आहे का पालीचं नाटक करते माझ्याजवळ येण्यासाठी? पण काही का असेना, त्याला त्या पालीचे आभार मानू वाटत होते, तिच्यामुळे तिने त्याला मिठी मारली होती म्हणून. आणि अशा खूप खूप पाली आणून घरी ठेवाव्या अशी कल्पना त्याच्या डोक्यात आली. मग त्यानं तिच्या खांद्याला पकडून तिला स्वतःपासून दूर करण्याचा प्रयत्न केला, पण ती त्याला सोडतच नव्हती. नाही अर्जुन, मला भीती वाटते, आधी तिला बाहेर हकलून दे, ती लहान मुलीसारखी हट्ट करत म्हणाली. आणि तो तिला समजवण्याचा प्रयत्न करत होता. तन्वी, अगं पाल आहे ती, डायनोसर बघितल्यासारखं काय करतेस? खाणार नाही तू ती तुला. नाही, पण मला भीती वाटते तिची. आणि अर्जुन मनात म्हणाला, माझ्यापुढे किती शूर बनत असते आणि आता या एवढीशा पालीला घाबरते, जणू तिची सासूच आहे ती. म्हणजे ही पाल माझ्यापेक्षा सॉलिड दिसते. आणि तो तिला समजावत म्हणाला, अगं पाल आपल्याच घरातला एक सदस्य असते ना, किती गरीब आहे ती, तिला कशाला भ्यायचं, ती काही करणार नाही तुला. आणि त्याचे ते उच्च विचार ऐकून ती मनात म्हणाली, पाल आणि घरातला सदस्य, जणू ती याची बहीणच आहे आणि लहानपणापासून तिच्याशी खेळत खेळतच हा मोठा झाला आहे असाच बोलतोय. मग तर तिने भिंतीवर नाही बेडवरच येऊन झोपायला हवं. लहानपणापासून तन्वी खूप धाडसी होती, पण तिला एकाच गोष्टीची भीती वाटायची असं कुणालनंही अर्जुनला सांगितलं होतं. आणि अर्जुन म्हणाला, कशाची भीती वाटते तिला? आणि तन्वीला लहानपणापासून पालीची खूप भीती वाटते हे कुणालने सुद्धा अर्जुनला सांगितलं होतं. आणि तेव्हा अर्जुन खूप हसला होता. आणि आताही खरंच तिला एक वेळ वाघ समोर आला तरी घाबरायची नाही ती, पण पाल मात्र तिला घाबरवत होती. आणि तिला अशी घाबरताना पाहून त्याला खूप हसायला येत होतं, तिची गंमत वाटत होती. मग बराच वेळ ती तशीच त्याला मिठी मारून होती, पण अर्जुन तसाच शरणागती पत्करल्याच्या अवस्थेत तसाच हात वर करून उभा होता. जर त्यानेही तिला मिठी मारली असती तर तो पुन्हा अधीर झाला असता, मग त्याचा त्याच्यावर कंट्रोल राहिलाच नसता. आधीच त्याने फार मुश्किलीने ताबा मिळवला होता स्वतःवर, त्याच्या भावनांवर. आणि तिने मात्र दोन्ही हाताने त्याला घट्ट मिठी मारली होती. तिची छाती दबली होती त्याच्या छातीजवळ आणि तिने त्याच्या छातीवर डोकं ठेवून घट्ट डोळे मिटून घेतले होते. आणि अर्जुन म्हणाला, इकडे बघ आणि आता दाखव मला कुठे आहे ती. नाही नाही, मी नाही दाखवणार, मला किळस येते तिची, मी नाही तिच्याकडे बघणार, मला ती अजिबात आवडत नाही. आणि अर्जुन मनात म्हणत होता, आता ही पाल हिची सवत आहे का हिला न आवडायला? पण तो तिला म्हणाला, आवडायचा आणि न आवडण्याचा प्रश्न येतोच कुठे अगं, तो एक निष्पाप प्राणी आहे, ती नाही येत अंगावर, चल दाखव मला. आणि तिने मग हळूच त्याला सोडलं. इतका वेळ ती त्याला मिठी मारून होती.
पण ती घाबरलेली असल्यामुळे तिला याची जाणीव नव्हती. त्याच्या स्पर्शाने तिला रोमांचित वाटलं नाही यावेळी. आणि ती म्हणाली, मी तिकडे येणार नाही, ती तिकडे त्या कपाटामागे आहे बघ. आणि अर्जुन तिच्या या बालिशपणावर हसायला लागला. अर्जुन हसतोस काय रे असा? तन्वी चिडून म्हणाली. अगं इतकी मोठी झालीस आणि पालीला काय घाबरते आहेस? आणि ती लटक्या रागातच म्हणाली, तुला नसेल वाटत पण मला वाटते ना भीती, त्याला मी काय करू? मग त्याने त्या पालीशी संवाद सुरू केला. आता अर्जुन त्या पालीला जणू तिला सगळं ऐकायलाच येत आहे की काय असं समजून तिच्याशी बोलायला लागला आणि तिला बळेबळेच रागवत म्हणाला, शुक शुक, ए अशी कपाटामागे का लपून बसलीस? आमची तन्वी घाबरली ना तुला? तू आता इथून निघून जा आणि परत येऊ नकोस, नाहीतर तुझं घर उन्हातच बांधीन आणि तुला शिक्षा करेन. अर्जुन असा तन्वी लहान असल्यासारखा आणि तिला त्या पालीनं घाबरवलं म्हणून तिला सुका दम देत होता. आणि तन्वी बारीक डोळे करून रागाने कमरेवर हात ठेवून त्याची नाटकं पाहत होती. आणि त्याने तिच्याकडे पाहिलं. तिचा अवतार पाहून त्यानं एक आवंडा गिळत म्हणाला, जाईल हा ती, तू नको टेन्शन घेऊ आता, मी घालवतो ना तिला, मी सांगितले तिला, आता जाईल ती. आणि अर्जुनने ती पाल कपाटामागून बाहेर काढली, पण ती पुन्हा खाली उतरली आणि आरशामागे गेली. तशी तन्वी पुन्हा ई करून अर्जुनला चिकटली आणि म्हणाली, ते बघ ते बघ, आरशाकडे गेली ती, तू का तिला जाऊ दिलं, पकड ना तिला. तन्वी पुन्हा हट्टाने त्याला ओरडत होती आणि अर्जुन हसत हसत म्हणाला, अगं तिला आता लेट नाईट पार्टीला जायचं असेल ना, म्हणून ती मेकअप करण्यासाठी गेली आहे तिकडं, आता तुझा सगळा मेकअप वापरेल बघ ती. आणि मग तर तन्वी आणखीनच ओरडायला लागली आणि ओरडत ओरडत म्हणाली, नाही नाही, तिनं जर माझ्या मेकअपला हात लावला ना तर मी सगळं मेकअपचं साहित्य फेकून देणार बाहेर, मी ते पुन्हा कधीच वापरणार नाही. आता तर तन्वीला खूपच किळस येत होती. किती घाणेरडी आणि ओंगाळवाणी दिसते ती पाल, छी वॅ असं ती करत होती. बरं बरं थांब असं म्हणून अर्जुनने आरशा पाठीमागून पुन्हा पालीला हकललं आणि ती पाल पुन्हा बेडच्या मागे गेली. आणि अर्जुन म्हणाला, ही पण तुझ्यासारखीच खूप हट्टी दिसते बघ, जातच नाही. आणि आता तर तन्वी उड्याच मारायला लागली, तू माझी तुलना त्या घाणेरड्या पालीशी करतोस असं म्हणून ती आणखीनच जोरात पाय आपटायला लागली. आणि अर्जुन तिला म्हणाला, बाप रे, तू गोंधळ आधी थांबव आणि रूमच्या बाहेर जा, तुझ्या ओरडण्याने तिला बाहेर जायचा रस्ता सापडत नाही. आणि तन्वी आता बाहेर पळाली. आणि मग अर्जुनने हळूहळू ती पाल खेळवत खेळवत खिडकीकडे नेली आणि खिडकीतून बाहेर ढकलली आणि आनंदाने खिडकी लावून हात झटकत म्हणाला, हे बघ गेली बिचारी, किती क्यूट असते ग ती, आणि तू उगीच तिला घाबरतेस. आणि ती सुटकेचा निश्वास टाकत म्हणाली, क्यूट आणि पाल, जणू काय याची गर्लफ्रेंड असल्यासारखंच बोलतोय हा. आता याला अर्ध्या रात्री बायकोपेक्षा ती पाल क्यूट वाटते वाटतं.
किती शहाणा आहे ना हा बुद्धू कुठला. आणि अर्जुन तिला म्हणाला, आता तू झोप, मी जातो. आणि तन्वी पुन्हा त्याला अडवत म्हणाली, नाही नाही, मी नाही झोपणार इथे एकटी. ती परत आली तर? अगं नाही येणार ती आता, आणि जरी आली तरी शांतपणे तुझ्या बाजूला झोपू देत, तो हसत म्हणाला. आणि ती चिडून म्हणाली, गप्प बस हां, मग तर आता मी नाहीच इथे झोपणार. मग अर्जुन म्हणाला, इथे नाही झोपणार तर कुठे झोपशील? आणि ती पटकन म्हणायला गेली, आपल्या. तिला म्हणायचं होतं की आपल्या बेडरूममध्ये, पण ती बोलता बोलता थांबली आणि त्याला कळलं की तिला आपली बेडरूम असं म्हणायचं होतं, पण कळून न कळाल्यासारखं त्यानं केलं आणि म्हणाला, मी सांगतोय ना नाही येत ती, तू झोप. आणि ती म्हणाली, तू काय सांगतोस, तुला काय तिचं सगळं टाईम टेबल माहीत आहे का? ती कोणत्या वेळी आणि किती वेळा कुठे जाते येते? आणि अर्जुन हसत म्हणाला, हो माहीत आहे मला, म्हणूनच सांगतोय झोप आता निवांत, ती नाही येणार. आणि अर्जुन पुढे म्हणाला, तन्वी नाहीतर असं करतो. आणि तिला वाटलं तो तिला आता त्याच्या बेडरूममध्ये झोपायला चल म्हणेल, पण कशाचं काय. आणि अर्जुन म्हणाला, उद्याच मी नोकरांना सांगून पेस्ट कंट्रोल करून घ्यायला सांगतो, म्हणजे पुन्हा तुला घाबरटीची भीतीच नाही. आणि तन्वी मनात म्हणाली, पेस्ट कंट्रोल करण्यापेक्षा मलाच घेऊन चल ना त्या रूममध्ये तुझ्याजवळ, किती सोपं आहे ना. पण अर्जुन सर असं काहीही करणार नव्हते, कारण तो तिचा हवा तेवढा वेळ देणार होता तिला. आणि तो तिला म्हणाला, लाईट बंद करू का? आणि ती म्हणाली, नाही नको, करेन मी बंद. मग तो तिला म्हणाला, गुड नाईट, आणि बाहेर निघून गेला. आता कसला फाईलचा स्टडी करणार तो? तन्वी मॅडमच्या या पालपुराणाने त्याचा खूप वेळ वाया गेला होता. मग तोही झोपायला गेला. आणि तन्वी मनात म्हणत होती, आता स्वप्नात अर्जुनऐवजी तीच घाणेरडी पाल येणार आहे माझ्या. आणि आता दोघांनीही एकाच वेळी लाईट बंद केली आणि अर्जुनच्या डोळ्यासमोर त्याला मिठी मारलेली तन्वी दिसत होती. आणि तिची आठवण येऊन तो गालात गोड गोड मंद हसत होता. तिच्या मिठीने तेव्हा त्याला काही नव्हतं झालं, पण आता त्याला खूप खूप तिची ती मिठी हवी हवीशी वाटत होती. आणि आता त्याने जणू तन्वीच मिठीत आहे असं समजून दोन्ही हातांनी स्वतःलाच मिठी मारली. पण इकडे तन्वीच्या डोळ्यासमोर पाल दिसत होती. ती सारखी सारखी त्या खिडकीकडे पाहत होती आणि खूप वाईट तोंड करत होती. आणि रात्री केव्हा तरी उशिरा दोघांनीही डोळे मिटले. आता सकाळ झाली आणि तन्वी उठली. अर्जुन अजूनही नव्हता उठला बेडवरून. तसाच बेडला टेकून तो कोणाशी तरी खूप हसून छान बोलत होता. ती त्याच्यासाठी कॉफी घेऊन आली होती. इतका फ्रेश मूड ती आजच पाहत होती त्याचा. एवढा कोणाशी बोलत आहे हा, ती विचार करत होती, पण तिला काहीच अंदाज येत नव्हता. आणि तिला कॉफी टेबलवर ठेवण्याचा इशारा करून त्याने तिला जायला सांगितलं आणि तो पुन्हा बोलायला लागला. काय करू, इथंच थांबून त्याचं बोलणं ऐकावं की नको असा ती विचार करत होती. का त्यालाच विचारावं कोणाशी इतका हसून बोलतोयस म्हणून? पण आता जरी तो तिच्याशी चांगलं बोलत असला तरी त्याचा काही नेम नाही. शेवटी त्याच्या त्या खाजगी बाबतीत कसं बोलायचं मी? आणि मी असं त्याला विचारायला अजून हक्क नाही मला. आता तो वरून वरून शांत दिसत असला तरी तो खूप रागीट आहे हे विसरून चालणार नाही. त्याच्यातला पिसाळलेला धूमकेतू पुन्हा जागा झाला तर? आणि ती तशीच किचनमध्ये आली आणि अर्जुन फोनवर हसत हसत म्हणाला, लवकर ये, मी वाट बघत आहे तुझी. आणि तन्वी त्याच्यासाठी नाश्ता बनवत होती. काही वेळाने त्याने एका नोकराला बोलवलं आणि तन्वी झोपते त्या रूमची आजच पेस्ट कंट्रोल करून घ्यायला सांगितली. पण हे काम दिवसभर चालणार, मग ती कुठे जाणार, कुठे थांबणार? आणि अर्जुनही घरीच होता. घरात तर दिवसभर थांबणं शक्य नाही, कारण केमिकल्सचे उग्रवास येणार होते. मग त्याने तिला घेऊन बाहेर जायचं ठरवलं दिवसभर. आणि आता तो तयार होऊन डायनिंग टेबलवर येऊन बसला. पण नेहमीप्रमाणे ऑफिसच्या कपड्यात नाही, तर घरच्याच कपड्यात. आणि नाश्ता करत करत तिला म्हणाला, तन्वी तू पटकन तयार हो. का, कुठं जायचं आहे का? तिने विचारलं. हो, आज दिवसभर तुझी रूम पेस्ट कंट्रोल करणार आहेत, त्यामुळे आपण बाहेर जाऊया आणि ते झालं की परत येऊया. आणि तन्वी आश्चर्यानं म्हणाली, म्हणजे आपण दिवसभर बाहेर थांबायचं? आणि परत मनात म्हणाली, पेस्ट कंट्रोल करेल नाही तर दुसरं घर घेईल, पण किती सोपं आहे, चल बेडरूममध्ये झोप म्हणायचं, ते काही तो म्हणणार नाही, खूप हट्टी आहे ती अशी मनात म्हणाली. आणि मग इथंच एका रूममध्ये थांबूया ना, काय हरकत आहे असं त्याला म्हणाली. आणि मग अर्जुन तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, तुला चालेल का माझ्यासोबत दिवसभर एका रूममध्ये राहायला? आणि ती खूप लाजत त्याला फार आनंदाने म्हणाली, हो, आता मी तयार आहे तुझ्यासोबत फक्त दिवसभरच नाही तर रात्रीसुद्धा राहायला. ती हे त्याला म्हणाली, पण मनात, कारण हिंमत नव्हती ना तिच्यात त्याला समोर असं म्हणायची. आणि ती विचारात पडली आहे हे पाहून अर्जुन तिला म्हणाला, का गं, तुला भीती वाटत आहे की काय माझ्यासोबत बाहेर यायची? आणि ती गप्प बसली. आणि मग थोड्या वेळाने तो हसत म्हणाला, घाबरू नको, मी तुला तिथंच नाही सोडून येणार, परत घेऊन येणार आहे मी तुला, जायचं ना मग? आणि मग ती म्हणाली, ठीक आहे, पण जायचं कुठं आणि दिवसभर थांबू असं कोणतं ठिकाण आहे? आणि तो म्हणाला, आहे असं एक ठिकाण, तू चल तर, तुला नाही आवडलं तर आपण लगेच परत येऊया. ठीक आहे असं म्हणून ती काहीशा अनिच्छेने उठली आणि तयार व्हायला गेली. आणि अर्जुन म्हणाला, जिथं मी तुला नेणार आहे ते ठिकाण पाहून तुला आवडणार नाही असं होणारच नाही.
तिथं जाऊन माझ्यापेक्षा तूच जास्त खुश होशील आणि पुन्हा रात्री जशी लहान मुलीसारखी पालीला घाबरत होतीस तशीच लहान मुलीसारखी उड्या मारायला लागशील. आणि अर्जुन सुद्धा तयार झाला आणि आता दोघेही पुन्हा एकदा एकाच वेळी तयार होऊन हॉलमध्ये आले आणि एकमेकांकडे पाहून हसायला लागले, कारण आताही त्यांचे ड्रेस सरप्राईज मॅचिंग झाले होते.